ऑनलाईन डेटा सांगतो की GenZ म्हणजे योलो जनरेशन, ज्यांचा खर्च जास्ती आणि बचत कमी. पण जेव्हा मी माझ्या ऑफिसमधल्या जेनझीजशी बोलले तेव्हा गोष्ट काही वेगळीच निघाली. काही SIPs बद्दल बोलत होते, तर काही चक्क लॉंग टर्म गोल्स बद्दल बोलत होते आणि काहींनी तर emergency fund सुद्धा तयार केला होता. हे ऐकल्यावर मला असा प्रश्न पडला की GenZs खरंच बेफिकीर आहे का काही अशी गोष्ट आहे जी आपल्याला लक्षात येत नाहीये? नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. काय झालं, प्रश्न पडलाय? ओ, GenZs म्हणजे नक्की कोण? अच्छा, GenZs म्हणजे ज्यांचा जन्म 1997 ते 2012 मध्ये झालाय. आज आपण जेनझीजच्या सेव्हिंग्ज आणि Spending पॅटर्न बद्दल डिस्कस करणार आहोत. म्हणजेच GenZs नक्की काय प्रमाणात खर्च करतात आणि काय प्रमाणात बचत करतात याच्याबद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत. व्हिडिओतनं भरपूर माहिती मिळणार आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अनेक ऑनलाईन रिपोर्ट्स जेव्हा मी वाचले तेव्हा असं लक्षात आलं की त्यात असं सांगितलं जातंय की GenZs त्यांच्या उत्पन्नाच्या फक्त 15 ते 20% बचत करतात. आता जर कोणी हे रिपोर्ट्स वाचले तर सर्वसामान्य लोकांचा निकष तरी काय निघेल? त्यांना नक्कीच असं वाटेल की हे GenZs आहेत ना, हे फायनान्शियली इररिस्पॉन्सिबल आहेत. थोडक्यात हे लोक फक्त खर्च करण्यासाठी पैसे कमवतात. त्यांना असंही वाटू शकतं की हे लोक लाईफस्टाईल ड्रिव्हन आहेत. म्हणजे काय, त्यांना फक्त ब्रँड्स, ट्रेंड्स आणि लुक्सचं महत्त्व वाटतं. त्यांना असंही वाटू शकतं की हे जे GenZs आहेत ना, ह्यांच्यावर सोशल मीडियाचा फार मोठा पगडा आहे किंवा खूप मोठा इन्फ्लुएन्स आहे त्यांच्यावर. म्हणजे काय, दुसऱ्याचं ऑनलाईन बघून आपणही तसंच दिसलं पाहिजे, आपणही तसंच खर्च करायला पाहिजे असं त्यांना वाटू शकतं. आणि असंही वाटू शकतं GenZs बद्दल की हे ना शॉर्ट टर्म थिंकर्स आहेत. म्हणजे कल किसने देखा है, थोडक्यात आजच मजा करून घ्या, आजच जगून घ्या. आता मी हे आत्तापर्यंत जे सांगितलं ना, ते बूमर्स किंवा मिलेनियल्सचं GenZs बद्दलचं काय मत आहे हे मी तुम्हाला आत्ता सांगितलं. आता तुम्ही म्हणाले बापरे रचना, आत्तापर्यंत ना GenZs म्हणजे काय हेच आम्हाला कळत नव्हतं, ते तू सांगितलं सुरुवातीला. पण बूमर्स म्हणजे काय, मिलेनियल्स म्हणजे काय? तर थोडक्यात मी मिलेनियल आहे. माझ्या वयाची, जाऊ दे आता मी 40ला आलेलीच आहे, पण साधारण मी मिलेनियल आहे आणि माझे आई वडील जे आहेत ते आहेत बूमर्स. ओके, तो एज ग्रुप. सो थोडक्यात माझं मत किंवा बूमर्सचं मत जेनझीजच्या विषयी काय असू शकतं हे मी तुम्हाला आत्ता मांडून दाखवलं. सो थोडक्यात जर एक समरी करायची असेल तर आमचं मत असं असू शकतं की हे GenZs ना पूर्ण पगार लाईफस्टाईल मेंटेन करण्यासाठी उडवतात. पण मग जेनझीजचं मत काय असू शकतं? ते म्हणतात की we value experiences, we value freedom and we believe in living in the moment. म्हणजे थोडक्यात काय की ते म्हणतात की आमचं तर बाबा असं मत आहे, आम्हाला ना भरपूर एक्सपिरियन्सेस घ्यायला आवडतात, आम्हाला आज जगायला मजा येते, उद्या कोणी बघितलेलं आहे.
पण मग अशा वेळेला मी ठरवलं की विषयाचा सखोल अभ्यास न करता ना मिलेनियल्सची बाजू घ्यावी, ना बूमर्सची बाजू घ्यावी, ना जेनझीजची बाजू घ्यावी. सो म्हणून मी ठरवलं की थोडं खोलात जाऊया आणि म्हणूनच मी माझ्या सोशल मीडियावरती जे माझे GenZ followers आहेत त्यांना त्यांच्या Spending आणि इन्व्हेस्टमेंट हॅबिट्सशी रिलेटेड काही प्रश्न विचारले. एक पोल टाकला होता मी, पण मी तिथेच थांबले नाही. माझ्या ऑफिसमधल्या जेनझीजना पण मी बोलवलं आणि त्यांचे Spending आणि सेव्हिंग्स पॅटर्न काय आहेत याबद्दल मी विचारलं आणि मी लिटरली थक्क झाले. जे आकडे रिपोर्ट्सनी दाखवले ना त्याच्यापेक्षा फार वेगळे आकडे होते. बघायचे? बघूया. ऑनलाईन डेटाप्रमाणे, अर्थातच ChatGPT किंवा जेमिनाय अशा टूल्सप्रमाणे मला असं लक्षात आलं की 38% लोक 0% बचत करतात. म्हणजे काय, जेनझीजपैकी 38% लोक एकही रुपये बचत करत नाहीत. जो पगार मिळाला, जे उत्पन्न मिळालं ते सगळं उडवून टाकतात. पण 45% GenZ साधारण 30% बचत करतात आणि फक्त 17% GenZ त्यांच्या उत्पन्नाच्या 30% जास्ती बचत करतात. पण हाच डेटा जेव्हा मी माझ्या ऑफिसमधल्या जेनझीजला विचारला तेव्हा चित्र वेगळं काय होतं बघा. 0% लोक 0% बचत करतात. म्हणजे काय, माझ्या ऑफिसमधले GenZ सगळे लोक काही ना काहीतरी बचत करतात, पण किती बचत करतात? 30% 25% लोक बचत करतात. ओके, आणि 30% जास्ती 75% लोक बचत करतात. मला मान्य आहे की हा आकडा छोटा आहे, पण एवढी बचत होऊ शकते हे जेव्हा मला कळालं आणि हे ऍक्च्युली लोक फॉलो करतायत माझ्या ऑफिसमधली, हा जेव्हा मला मुद्दा कळाला ना तेव्हा मला एक प्रश्न पडला की त्यांचा हा माइंडसेट नक्की डेव्हलप तरी कसा झाला असेल. जेव्हा मी हा प्रश्न त्यांना विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं की ऑफिसमध्ये कायमच बचत, गुंतवणूक या विषयांवर चर्चा होते आणि त्यातूनच त्यांना प्रेरणा मिळते. आणि त्यांनी मला हेही सांगितलं की यातून काही चांगल्या सवयी हळूहळू करत नका विना पण डेव्हलप नक्की झाल्या. जसं की पहिल्या पगारापासून बचत सुरू करायलाच पाहिजे, गुंतवणूक सुरू करायलाच पाहिजे, किंवा दर महिन्याचा जो काही खर्च होतो तो ट्रॅक झालाच पाहिजे. आणि आमच्या ऑफिसमधली एक मुलगी तर पुढे येऊन हे सुद्धा म्हणली की चक्क म्हणजे तुमच्या ऑफिसमध्ये जॉब करायला यायच्या आधी जो काही पगार तिला मिळायचा तो ती मनमोकळेपणाने प्रचंड शॉपिंग करून सगळा पैसा उधळवायची आणि जस्ट इन केस सगळं झाल्यानंतर काही पैसे जर उरलेच तर त्याची बचत करायची. पण जेव्हा ती माझ्या ऑफिसमध्ये जॉईन झाली, तिला आता जवळजवळ जॉईन होऊन 3 वर्ष झालेत, ती म्हणली माझ्या मनावर इतका चांगले विचार मला प्रभाव पडला या विचारांचा की ती म्हणली आता मला जो काही पगार मिळतो त्याच्यातून मी आधी बचत करते, त्या पैशातून मी गुंतवणूक करते आणि मगच उरलेले पैसे खर्च करते. ती म्हणली की आजही मी शॉपिंग आणि ट्रॅव्हलवर खर्च करतेच, कारण मला त्याची मनापासून आवड आहे, पण आधी ती 50-30-20 हा नियम फॉलो करते. काय आठवतं ना, हे शिकलेलो आपण 50-30-20 नियम, तो नियम ती फॉलो करते, सगळं प्लॅन करते आणि मगच गिल्ट फ्री शॉपिंग करते.
हे ऐकून मला मनापासून आनंद झाला आणि मग मी विचार केला की जर माझ्या ऑफिसमधल्या चर्चांमधून जर एखाद्या व्यक्तीवर एवढा प्रभाव पडू शकत असेल तर जे लोक मला सोशल मीडियावर फॉलो करतात त्यांच्यावर सुद्धा काही ना काहीतरी परिणाम नक्कीच होत असेल. त्याचा प्रभाव थोडा तरी नका विना पण पडत नक्की असेल. पण याचा निकष कसा बांधायचा, त्याच्यासाठी मी इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती पोल्स घेतले आणि त्यातून काय कन्क्लुजन्स निघालं माहितीये, बघून घेऊयात. माझ्या चॅनल फॉलोअर्सपैकी 33% लोक शून्य बचत करतात. हे ऐकून वाईट वाटलं, पण 35% चॅनल फॉलोअर्स GenZs अर्थातच 30% बचत करतात. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट इकडे येतोय, 32% माझ्या चॅनल फॉलोअर्सच्या GenZs 32% 30% अधिक बचत करतात. आता अगदी या डेटावरून मला जर काही जाणवलं असेल तर ते असं की माझे ऑनलाईन GenZ followers जे आहेत ते इतरांच्या तुलनेत जास्ती बचत करतायत आणि जरी ते माझ्या ऑफिसमधल्या GenZच्या तुलनेत थोडी कमी बचत करत असतील ना तरी काही हरकत नाही, कारण प्रत्येकाची जर्नी वेगळी असते. यात महत्वाचं काय की तुम्ही लोक अवेअर आहात, तुम्ही शिकताय आणि योग्य दिशेने पावलं सुद्धा उचलताय. मला दर आठवड्याला असे मेसेजेस येतात की तुमच्या अमुक रीलमुळे आम्ही SIP सुरू केली किंवा तुमच्या अमुक रीलमुळे आम्ही एखादा गॅजेट विकत घ्यायच्या ऐवजी आम्ही आमचा emergency fund तयार केला. हे सगळं वाचल्यावर ना मला असं खरंच वाटतं की GenZs बेफिकीर नाहीत. इनफॅक्ट हे GenZs जे आहेत ना ते स्मार्ट आहेत, ते अवेअर आहेत आणि क्युरियस सुद्धा आहेत. GenZs लोकांनो कायम लक्षात ठेवा की सेव्हिंग करणं म्हणजे बोरिंग आहे आणि खर्च करणं म्हणजेच खरा फ्रीडम आहे. अशा विचारांचा पगडा तुमच्यावर पडू देऊ नका, कारण खरा फ्रीडम ना चॉईस आहे. माझं उदाहरण द्यायचं झालं तर मी आज काम का करतेय, कारण मला काम करायला आवडतं म्हणून मी काम करते, मला काम करायला लागतं म्हणून मी काम नाही करत. हा मला मिळालेला चॉईस आहे आणि हा चॉईस मी कसा करू शकले, कारण माझ्या पहिल्या पगारापासनं मी बचत आणि खर्च यांच्यामध्ये समतोल साधला. फक्त एकच गोष्ट अजून लक्षात ठेवा की एखादा नवीन फोन घेतल्यावर जसं तुम्हाला भारी वाटत असेल ना, तसं जेव्हा तुम्ही तुमची SIP करता तेव्हाही तितकंच भारी वाटायला पाहिजे. आजच्या व्हिडिओतून जर तुम्हाला काही एक जरी नवीन पर्स्पेक्टिव्ह मिळाला असेल तर ते लाईक बटन हाणून टाका आणि तुमच्या GenZ गँगमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जसं तुम्ही फॅशन चॅनल्स फॉलो करता चांगलं दिसण्यासाठी किंवा फिटनेस चॅनल्स फॉलो करता फिट दिसण्यासाठी, तसंच माझा फायनान्स चॅनल फॉलो करा फायनान्शियल फ्रीडम अनुभवण्यासाठी. मला नक्कीच आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ जरा वेगळा वाटला असेल आणि आवडलाही असेल. आणि भेटूच अशा पुढच्या एखाद्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.